वटपौर्णिमेच्या दिवशीच विवाहित महिलेसोबत घडलेल्या प्रकारानं परिसर हादरलाय. वडाच्या झाडाला पूजन करणार तितक्यात भयानक घडलं. नवरा, सासू, सासरे यांच्यावर आरोप होतोय. मिळालेल्या माहितीनुसार बीडच्या गेवराई तालुक्यातील एरंड गावमध्ये वर्षा ओमप्रकाश लाखे या महिलेचा मृतदेह सोमवारी सायंकाळी विहिरीत सापडला. नवरा, सासू, सासरे आणि इतर नातेवाईकांकडून या महिलेचा वारंवार छळ होत होता. सासरकडून होत असलेल्या या छळाला कंटाळून वर्षा यांनी टोकाचं पाऊल उचलले. त्यांनी विहिरीत उडी मारून आयुष्य संपवलं. या महिलेचा तिच्या सासरच्यांनी घात केला असल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केलाय. वटपौर्णिमेच्या दिवशी ही घटना उघडकीस आली आहे. वर्षाच्या आईनं तिच्या सासरच्यांवर गंभीर आरोप केलाय. त्यांनी सांगितले की त्यांनी माझ्या पोरीला मारून टाकलं. सासरवास होता, तिला सतत मारहाण केली जात होती. आईबापाला काही सांगितलं की तिला नवरा मारायचा. लग्नाला 10 वर्ष झाली होती. 6 वर्षाची मुलगी आणि 4 वर्षाचा मुलगा आहे. माझ्या मुलीला न्याय मिळावा हीच आमची मागणी आहे.